परळीतल्या एक एक गल्लीतली, एक वस्तीतली विकासाची ब्ल्यू प्रिंट आमच्याकडे तयार आहे. आणि ती ब्ल्यू प्रिंट तयार नाही, उगाच बोलायचं म्हणून बोलत नाही, तर या ठिकाणी आम्ही विकास करून दाखवतो आणि ते विकास आम्ही करून दाखवलाय, मग ते सार्वजनिक असो की व्यक्तिगत असो. आपल्यापैकी अनेक जणांना वेगवेगळ्या अडचणी आल्या असतील. मी आपल्याला विचारतो, त्या अडचणीच्या काळात तुम्हाला नक्कीच Dhananjay Munde पहिल्यांदा आठवला का नाही? हो का नाही? भगवंतांनी मला काय द्यावं? जर एखाद्या व्यक्तीला अडचण आली तर देवाच्या अगोदर Dhananjay Munde सारख्या एका कार्यकर्त्याचं नाव त्याला आठवतं, त्याचा फोन नंबर आठवतो आणि ती अडचण सांगतो. याच्यासारखं देवाने आपल्याला नशीबवान किती करावं. म्हणून इथून पुढच्याही काळात सबंध माझं जीवन तुमच्या सेवेत जाणार आहे, त्याच्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाहीत, हेही मी आपल्याला या निमित्तानं वचन देतो. आपल्याला फारच थंडी वाजायला लागली, प्रत्येकाने हाताच्या घड्या घातलेल्या आहेत, मी समजू शकतो. इथं बसलेल्या अनेक पडशील वरून बर का, म्हणजे ब-, मी एकदा बघितलं वर किती लेवलला आलेत म्हणून. हा. म्हणजे तुझं काय नाही व्हायचं, खालचं जायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.